मित्र हो नमस्कार. संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणामध्ये आता एक महत्वाची अपडेट हाताला लागलेली. संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणामधून आता कुठेतरी तपास योग्य दिशेने जाईल असं म्हटलं जाते. भले विष्णू चाटेला न्यायालयीन कोठडी भेटलेली असली तरी पण काही गोष्टी ह्या एका वेगळ्या अँगलने आपल्या समोर येताना आपल्या सर्वांना दिसत आहेत. मित्रांनो, SITने ज्यावेळेस सुदर्शन घुले आणि त्याच्यासोबत सुधीर सांगळे आणि एक सोनवणे नामक व्यक्ती या तिघांना त्या ठिकाणी ज्यावेळेस पकडलं, त्यांना ज्यावेळेस अटक केलं, त्याच्यानंतर सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे हे दोघे प्रचंड घाबरलेले होते. त्यांनी त्यांचा जीव वाचवण्यासाठी खूप मोठं पलायन देखील केलेलं होतं आणि त्यांनी काही खुलासे देखील केलेले आहेत आणि तेच खुलासे आता या प्रकरणाचा आणि या केसचा पूर्ण गुंता सोडवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचे ठरणार आहेत. तर मित्रांनो, तुम्ही पाहताय बोलकी भावा आणि मी विजय. याच माहितीवरती आपण पुढचे 5 मिनिटं बोलणार आहोत. तर मित्रांनो, वाल्मिक कराड या एका व्यक्तीभोवती हे सगळं प्रकरण अगदी सर्कलमध्ये फिरत होतं. सुदर्शन घुले असेल, कृष्णा आंधळे असेल किंवा सुधीर सांगळे असेल. कृष्णा आंधळे अजूनही फरार आहे, त्याच्याबद्दल आपण काल एक व्हिडिओ बनवला होता, तो पाहिला नसेल तर पहा, कारण त्याच्यामध्ये ज्या कुंभमेळ्याबाबत आपण जे बोललेलो आहे, कदाचित तो तिकडेच गेलेला म्हणजे गेलेला असू शकतो अशी <clears throat> एक शक्यता वर्तवण्यात आली होती. शेवटी तपासाच्या भागामध्ये काही गोष्टी समोर येतीलच. पण त्याच्यानंतर सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे ही दोघंही खूप घाबरलेले आहेत आणि ज्यावेळेस SITचे बसवराज म्हणून जे त्यांचे मेन म्हणजे त्याचे सर्वे सर्व जे ऑफिसर आहेत ते खरं तर खूप डेंजर आणि खूप म्हणजे डिसिप्लिन ज्याला म्हणतो आपण, डिसिप्लिन ऑफिसर अशा टाईपचे ते ऑफिसर आहेत. त्यांनी जे काय वधवून घ्यायचं होतं ते बरोबर व्यवस्थित वधवून ह्यांच्याकडून घेतलं आणि सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे हे शेवटी स्वतःच्या जीवाला घाबरणारीच माणसं आहेत. कारण जर त्यांना त्यांच्यात जर एवढी हिंमत असती तर ते तिथंच थांबले असते किंवा पोलिसांना शरण गेले असते त्याच वेळेस. परंतु ह्यांनी खूप मोठं पलायन केलं. हे त्यांनी दाढी मिशी काढली, सगळं चेहरापट्टी आपली बदलली, केस कापले डोक्याचे, ज्यांचा अधिकार रुबाब होता तो सगळा काढला आणि कुठली तरी आपलं पुण्याला गेले, पुण्यातनं भिवंडीला गेले, भिवंडीतनं गुजरातला एका मंदिरात, गिरनारी मंदिरात आसरा घेतला आणि शेवटी पैसे संपतायत की ते आले सापडले पोलिसांना. पण ह्याच सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळेने वाल्मिक कराडांना पुन्हा कसं अडकवलं याच्यामध्ये, हेच आपण पाहणार आहोत. वाल्मिक कराड हे नेहमी यांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहत होते. आता वाल्मिक कराडांच्या बाबतीत दोन गोष्टी झाल्या. त्यांच्या मुलगा सुद्धा याच भानगडीमध्ये अडचणीत आलेला आहे. म्हणतात ना की एखाद्याचे ग्रह तारे फिरले की ते फिरतच जातात, त्याला काय ताळमेळच नसतो. अशा पद्धतीनंच वाल्मिक कराडांचा सध्या खूप वाईट काळ चाललेला आहे असं म्हणायला काही हरकत नसावी. कारण त्यांना न्यायालयीन कोठडी मिळण्याऐवजी त्यांना पोलीस कोठडी मिळली. पोलीस कोठडीत त्यांचे जबाब नोंदवण्यात आले, बऱ्याच गोष्टी करण्यात आल्या. पण आता सुधीर सांगळे आणि सुदर्शन घुले यांनी एक बॉम्ब टाकला.
त्या बॉम्बमुळं वाल्मिक कराड या ठिकाणी पुन्हा एकदा गोत्यात येण्याची दाट शक्यता आहे. आता झालं असं, ज्या वेळेस पवनचक्कीच्या आवारा कंपनीच्या खंडणीसाठी किंवा अशा करण्यासाठी कॉन्टॅक्ट व्हायचं कोणाशी, तर आपल्या त्या कंपनीचे जे मॅनेजर असतात त्यांचे आणि वाल्मिक कराडांचे. वाल्मिक कराडांनी फोनवरती एकदा बोललं की तिकून खंडणी ऑटोमॅटिक येत होती. पण त्या दिवशी झालं असं, ज्या वेळेस ते त्या कंपनीच्या ग्राउंडवरती गेटवरती गेले, त्यावेळेस त्या अशोक सोनवणे नामक जिथला जो सिक्युरिटी गार्ड होता त्या गार्डशी यांची चर्चा झाली आणि हे थोडे हे होते म्हणजे गुरमीत होते की काय होत नाही, काय होते बघू. खरं हीच चूक ह्यांना नडली. त्या ठिकाणी गेले आणि त्या सिक्युरिटी गार्डला आरेरावी करायला लागले. सिक्युरिटी गार्ड काय बोलला की बाबा मी आतमध्ये फोन करतो, जर तुम्ही त्यांनी तुम्हाला या म्हटलं तर तुम्ही जा. पण ह्यांच्यामध्ये तेवढी सुद्धा ही नव्हती, कारण हे बंदुका घेऊन फिरणारी माणसं, ह्यांचा इगो हार्ट झाला म्हणून त्या सिक्युरिटी गार्डलाच आरेरावी करायला लागले, त्यालाच मारहाण करायला लागले, शिव्या द्यायला लागले. मग ते सिक्युरिटी गार्ड गेला, त्याच्यानंतर मग सरपंच आले, सरपंचांनी तिथं मारहाण केली, सरपंचांचा व्हिडिओ व्हायरल झाला, व्हायरल केला आणि मग त्याच्यानंतर जे प्रकरण घडलं ते घडलं. पण अशोक त्या सिक्युरिटी गार्डला मारण्या अगोदर हा वाल्मिक कराडांचा आणि सुदर्शन घुलेचा कॉन्टॅक्ट झालेला होता. म्हणजे ज्या वेळेस सिक्युरिटी आम्ही चाललोय, गेटवर चाललोय असं म्हणून सुदर्शन घुलेने वाल्मिक कराडांना फोन केला होता. याचा अर्थ एकच आता असा जोडला जाऊ शकतो की वाल्मिक कराडांना फोन याचसाठी केला होता की आम्ही त्या कंपनीच्या गेटवर गेलेलो आहे आणि त्या कंपनीच्या मॅनेजरला तुम्ही कॉल करून सांगा की आम्ही आलेलो आहे आणि आम्हाला खंडणी द्या. अशा पद्धतीने त्या ठिकाणी ते गेले आणि त्याच्या अगोदर एक कॉल केला आणि त्याच्यानंतर हा जो काही विषय पूर्ण झाला तो सांगण्यासाठी की बाबा आम्हाला इथल्या सरपंचांनी मारले, असं केले, तसं केले, हे सांगण्यासाठी एक सुदर्शन घुलेंनी अजून एक कॉल वाल्मिक कराडांना केला. आता तो कॉल केल्यानंतर वाल्मिक कराडांचं तिकडून काय बोलणं झालं असेल, कोण आहे सरपंच बाई, कुठला सरपंच आहे, ह्याने तुमच्या हात कसा उकारला, अशा जे काही संभाषण झालं असेल, जो काही संवाद याच्यातून झाला असेल ना, तो आता इंटरेस्टिंग असणार आहे, कारण तोच संवाद यांना ह्याच्यामध्ये अडकवण्यात उपयोगी पडणार आहे. खरं तर वाल्मिक कराड सुटणार का काय अशी एक प्रोसेस तयार झाली होती, पण ज्यावेळेस SITने यांच्याकडून ही जी कसून चौकशी करून घेतली, यांचे मोबाईल CDR जे तपासण्यात आले, ह्यांची मोबाईलमधले जे व्हिडिओ होते, कोणाला व्हिडिओ कॉल केला होता, मग व्हिडिओ कॉल कोणाला केला होता हे तुम्हाला समजलं असेल, कारण आपण तितके बुद्धिमान तर 100% आहोत. आता ज्याच्या अगोदर कॉल ज्या माणसाला केला मग त्यांनी सांगितलं का जाऊन त्याला मारा, मारल्यानंतर मला व्हिडिओ कॉल करून दाखवा तुम्ही कसे मारताय ते. हे सगळं आता वाल्मिक कराड यांच्या अंगलट आलेलं आहे. ही गुन्हेगार माणसं असतात, ही आपला जीव वाचवण्यासाठी काही शेवटपर्यंत इतके कट्टर कोणी कोणाचं नसतं. शेवटी प्रत्येकाला आपापला जीव प्यारा असतो. त्या ठिकाणी जर जीवानिशी जाण्यापेक्षा काही ते खरं सांगितलं तर त्याचा फायदा पुढे यांनाच होत असतो. तो सो त्याच्यामुळे आता वाल्मिक कराडांचा पाय आणखीन गुंतलेला आहे. त्यात त्यांच्या मुलाची सुद्धा केस त्यांच्या भोवती लागलेली, त्याच्यामुळे हे खूप मोठं लफडं त्यांना आता निस्तारावं लागणार आहे. त्याच्यानंतर आता वरद हस्त सुद्धा कमी झाला आहे, राजकीय सामाजिक दबाव वाढलेला आहे. त्याच्यामुळे आता या ठिकाणी वाल्मिक कराडांच्या अडचणीत वाढ झालेली आहे आणि आता वाल्मिक कराड सुटणं हे अशक्य झालेलं आहे. तुम्हाला काय वाटतं, तुमची काय मत आहेत? कमेंट्स बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय हिंद आणि जय महाराष्ट्र.